नमस्कार, मी लतिका. तर आजचा दिवस तुम्हाला छान मस्त मजेत जावो आणि या गुलाबासारखा फ्रेश जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर छान असं गुलाबाचं फुल आहे ना, बघा मस्त असं दिसतंय पण. तर छान उमललेलं आज, तर दोन दिवसापूर्वी कळी होती, काल बऱ्यापैकी उमललेलं आणि आज तर खूपच छान मस्त असं उमललेलं आहे. तर बरीचशी फुलं येतात या गुलाबाच्या झाडाला, म्हणजे एकामागून एक एकामागून एक अशी फुलं नेहमी पाहायला मिळतात. तर छान वाटतं पाहायला गुलाबाची फुलं, तोडूशी वाटत नाहीत फुलं. तर नाही तोडत मी गुलाबाची फुलं, झाडालाच ठेवते. तर झाडालाच पाहायला छान वाटतात गुलाबाची फुलं. तर इथं आहे ना मी झेंडूची पण फ झाडं वगैरे लावलेली आहेत. तर ही झेंडूची फुलं आहेत ना, तर मी ही देवाला व्हायला ठेवते आणि गुलाबाचं फुल मात्र तोडत नाही आहे. आणि बरीचशी फ फुलं पण आलेली आहेत बघा या झेंडूच्या झाडाला. तर आमच्या इकडे याला मखमली म्हणतात, कोणी झेंडू म्हणतं. तर झेंडू मोठा असतो आणि मखमली ही छोटी छोटी फुलं असतात. तर असो काही असो, आपल्याला देवाला व्हायचे आहेत. तर अशा उन्हाळ्यामध्ये एवढी हिरवीगार अशी झाड आलेलं आहे बघा. तर दोन तीनच झाडं मी लावलेली, पण किती छान अशी आलीत आणि किती सुंदर फुलं पण येतात याला आता. तर मस्त वाटतं देवाला व्हायला आणि देवघर पण पाहायला छान वाटतं. तर देवाला फुलं वाहिली ना खूप छान वाटतं. आणि आळूची पानं पण आहेत इथंच. तर चला आता सकाळच्या स्वयंपाकाची तयारी. तर मस्त असा चुलीवरती आज मी स्वयंपाक केलेला आहे. तर नेहमीच करते, असं काही नाही की आजच केला आहे, पण काही माझ्या ताईंना चुलीवरचा स्वयंपाक पण पाहायला मिळतो. तर इथं आहे ना मी डांगर भोपळ्याची भाजी बनवली आहे. तर वाफेवरच बनवलेली आहे ही भाजी, अगदी अंगच्या पाण्यातच शिजते, पाणी वगैरे घालायची गरज भासत नाही. आणि जाडसर असा शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे, तर दाताखाली आला पाहिजे अशा पद्धतीनेच शेंगदाण्याचा कूट टाकायचा. आणि तेल टाकून याच्यामध्ये हिरवी मिरचीची पेस्ट टाकलेली आहे. तर कोणी लसणाची पेस्ट पण टाकतं, तर मला नाही आवडत, आम्हाला घरामध्ये कोणालाच नाही आवडत. तर अशा पद्धतीनं जर तुम्ही भाजी बनवून केली ना तर खूप छान लागते, अगदी बोटं चाटून खाचाल आणि खूप छान होते. अंगच्याच पाण्यामध्ये ही भाजी शिजवायची, वरतून पाणी टाकायचं नाही आणि शेंगदाण्याचा कूट टाकायचा, दाताखाली येईल असा जाडसर असा शेंगदाण्याचा कूट टाकायचा, छान होती ही भाजी. तर आता एकीकडे चपात्या झा म्हणजे सॉरी माझ्या भाज्या झालेल्या आहेत, भाजी झालेली आहे. आता त्याच्यानंतर आहे ना मी इथं चपात्या करायला घेतलेत. तर छान अशा मस्त चुलीवरती सुद्धा टम्म अशा फुगलेल्या चपात्या झालेल्या आहेत बघा. मस्त अशी चपाती पण फुगली आहे. तर चप गव्हाचं पीठ जरा छान असं मळून घेतलं ना, थोडीशी मेहनत घेतली ना तर चपात्या पण खूप छान होतात.
नमस्कार, मी लतिका, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या छान अशा मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर चला, आज आहे शुक्रवार आणि छान असा देवीचा दिवस आहे. तर आज आम्ही कपाट आणायला जाणार आहे. तर बघूया तिथं कपाट कोणतं पसंत पडतंय आम्हाला ते. तर चला तुम्हाला पण दाखवते. तर चला आता इथं आम्ही आलेलो आहोत फर्निचरच्या दुकानामध्ये. तर खूप असं मोठं भव्य असं हे शोरूम होतं. तर भरपूर असे फर्निचर होते बघा, वरती आणि खालती अशी दोन मजली ही इमारत आहे. तर खूप छान छान असे कपाटं होती, बसायला बेड होते, खुर्च्या वगैरे, देवघर वगैरे सर सगळं काही एकाच ठिकाणी मिळण्याचं हे एकमेव ठिकाण आहे आमच्या इथलं. तर खूप छान छान अशी वेगवेगळ्या डिझाईनची फ फर्निचर किंवा कपाट वगैरे, बेड वगैरे होते बघा. छान असं झोपण्याचा जो बेड असतो तो पण मस्त होते इथं. तर खूप व्हरायटी होती, व्हरायटी पण पाहायला मिळाली आम्हाला इथं. तर आम्हाला जे कपाट चॉईस करायचं होतं तर ते आम्ही केलं बघा. तर मिस्टर आता तिकडे बोलत होते, त्यांचं चाललेलं जे काही पैशाचं वगैरे होतं ते बार्गेनिंग वगैरे चाललेलं त्यांचं. तर मग तोपर्यंत म्हटलं सगळं दुकान तर तुम्हाला दाखवावं. तर छान असा झोपाळा पण होता इथं बघा. तर मस्त वाटलं दुकानामध्ये आल्यानंतर. तर त्याच्यानंतर आहे ना आम्ही न कपाट घेतलं. तर आम्ही कपाट घेतल्यानंतर आम्हाला आहे ना एक देवघर पण आवडलं. तर ॲक्च्युली आम्ही न म्हणतात का नाही, स्वामींची लीला कशी असते बघा ना. तर आम्ही ॲक्च्युली फक्त कपाट घेण्याच्या हिशेबानंच दुकानामध्ये आलेलो, आम्हाला काही देवघर वगैरे घ्यायचं नव्हतं. पण आहे ना तिथं देवघर आम्हाला आवडलं. तर छान छान अशी देवघरं होती बघा, ही छोटी छोटी देवघरं. आता ही अशा पद्धतीची देव अशा पद्धतीची देवघरं आहेत ना आता मार्केटमध्ये यायला लागलेत. आणि छान देवघरं होती, मस्त वाटलं देवघर पाहिल्यावर. तर आम्ही ज्या जे देवघर चॉईस केलं तर त्या देवघरामध्ये चक्क स्वामीच होते. तर मस्त वाटलं आम्हाला. तर ते स्वामी होते म्हणूनच मी ते देवघर घेतलं बघा. तर तर त्यानंतर आहे ना जे काय कपाट आम्हाला आवडलेलं ते आम्ही घरी आणलं. तर बघा हे कपाट आहे, तर मस्त आहे, ट्रिपल डोअरचं आहे हे कपाट. तर लोखंडीच कपाट घेतलेलं आहे आम्ही, लाकडी कपाट घेतलं नाही कारण आम्हाला शिफ्टिंगचा प्रॉब्लेम येतो, त्यामुळे आहे ना आम्ही लोखंडीच कपाट घेतलं. तर असे भरपूर असे कप्पे आहेत बघा इथं. तर इथं असा हँगर आहे. तर खूप मोठं असं कपाट आहे आणि कप्पे पण भरपूर आहेत. आणि हँगरच्या खाली इथं दोन असे रॅक आहेत कपडे ठेवण्यासाठी. त्याच्यानंतर या डोअरमध्ये ना इथं पण भरपूर असे कप्पे आहेत, वरती पण हँगर आहे आणि लॉकरची पण सिस्टीम आहे बघा. इथं आहे लॉकर असा, तर इथं आपण आपली मौल्यवान वस्तू वगैरे ठेवू शकतो. वरती पण आहे बघा याच्यावरती, तर लॉकरच्या वरती एक कप्पा आहे, तर तिथंसुद्धा महत्त्वाच्या वगैरे काही गोष्टी ठेवू शकतो आपण. आणि इथं कपडे वगैरे भरपूर असे कप्पे आहेत इथं. मला कसं वाटलं हे कपाट तर नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा. तर या कपाटाची प्राईस पण मी सांगते, देवघराची आणि का हे कपाट हे दोन्ही कप मिळून आम्हाला कितीला बसलं हे पण तुम्हाला मी सांगते. तर हे अशा पद्धतीचं कपाट आहे बघा, ट्रिपल डोअरचं कपाट आहे. तर आता ना डबल डोअरची कपाट आणि ट्रिपल डोअरची कपाट अशा नवीन नवीन पद्धतीची मार्केटमध्ये प्रत्येक वेळेस डिझाईन ह्या येतच राहतात. तर इथं एक कप्पा आहे. या ड्रॉवरमध्ये आहे ना सगळ्या चाव्या दिलेल्या आहेत कपाटाच्या, तर सगळ्या चाव्या आहेत. लॉकरची पण चावी आहे याच्यामध्ये. तर असा लॉकर टाईपच हा पण कप्पा आहे, याला पण लॉक आहे. आणि खाली असे दोन रॅक आहेत, छान असं छान भरपूर असे रॅक आहेत याला म्हणजे. आणि इथं बांगड्या वगैरे ठेवायचं आहे बघा. आणि वरती हँगर्स वगैरे पण आहेत. तर तुम्हाला दाख तर लांबून तुम्हाला आहे ना पूर्ण असं कपाट दाखवते. तर बघा वरती असा रॅक आहे, इकडच्या साईडला मोठा असा रॅक आहे, त्याच्या खालती लॉकर टाईप एक कप्पा आहे आणि त्याच्या खाली दोन असे कप्पे आहेत कपडे ठेवण्यासाठी. तर आणि दरवाजाची शेजारीच हँगर आहेत, तर टॉवेल्स वगैरे काही पण अडकवता येतं आपल्याला. तर असं हे माझं कपाट आहे, खूप मोठं कपाट आहे त्या मानाने. तर एकशे पाच किलोचं वजन आहे या कपाटाचं. आणि त्याचबरोबर बघा हे घेतलेलं मी माझं देवघर, तर खूप छान आहे ना, मला तर खूप आवडलं. माझे स्वामी माझ्या घरामध्ये आले, याच्यासारखं सौभाग्य काय आहे आणि याच्यासारखा आनंद काय आहे खरं सांगायचं म्हटलं तर. तर स्वामी माझ्या घरी आल्यानंतर मग मी स्वामींसाठी मस्त अशी देव स्वामींची पूजा केली, गोड धोड नैवेद्य पण केला. तर हे पहा, हे माझं आहे देवघर, तर किती छान आहे ना बघा. तर साक्षात स्वामीच माझ्या घरामध्ये घरामध्ये त्यांनी स्थान घेतलेलं आहे आणि याच्यासारखा आनंद काय आहे तुम्हीच सांगा. तर बघा आता इथं भरपूर असे रॅक पण आहेत इथं आणि तीन रॅक दिलेले आहेत. आपले पूजेचे जे काही साहित्य असतं ते ते आपल्याला याच्यामध्ये ठेवता येतं. तर तेल वगैरे आणखी अगरबत्ती भरपूर असं साहित्य असतं. तर ही आहे ना, हे स्वामींच्या इथं अशी लाईट लागते, म्हणजे स्वामींच्या मूर्तीलाच लाईट लागते आणि शेजारी वगैरे जे काही दिवे आहेत ना त्यालासुद्धा लाईट लागते. तर लाईटची पण सोय आहे. तर हा एक लास्टचा शेवटचा एक ड्रॉवर आहे. हा ड्रॉवर जरा मोठा आहे, इतर इतर ड्रॉवरच्या मानाने ना हा ड्रॉवर जरा मोठा आहे आणि छान असं मस्त देवघर आहे. तर तुम्हाला माझं देवघर कसं वाटलं ते नक्की कमेंटमध्ये सांगा.
तर आता तुम्हाला सांगते या कपाटाची आणि देवघराची किंमत किती. तर हे कपाट आम्हाला एकोणीस हजाराला मिळालं. तर आम्हाला त्यांनी तेवीस हजार रुपये सांगितलेले, तर बार्गेनिंग करून आम्ही ते एकोणीस हजारापर्यंत आणलं. आणि तर छान असं आहे. आणि इथं मी अशी द अगोदर आहे ना देव अशी टेबलवरती ठेवायचे. तर स्वामींच्या कृपेने माझ्या घरामध्ये देवघर पण झालं आणि स्वामी साक्षात माझ्या घरी आले. तर खूप छान वाटतंय. तर कपाट आणि देवघर मला स्वस्त पडलं की महाग पडलं हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.